नमस्कार मित्रांनो, चमत्कारिक लहानगा अभिज्ञ आनंद याच्या भविष्यवाण्या एकामागून एक कशा ठरत आहेत खऱ्या, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नास्त्रेदमस बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्यांनी अनेकांचे मनोरंजनच नाही तर त्यांना अंतर्मुख केले आहे. एक महिन्यापूर्वी म्यानमार आणि थायलंडमधील भूकंपाचे या मुलाने अगोदरच भाकीत केले होते. कोण आहे छोटा भविष्यवेत्ता? थायलंड आणि म्यानमार या देशांना भूकंपाने मोठा हादरा दिला. या विनाशकारी भूकंपाची भविष्यवाणी भारतातील या छोट्या भविष्यवेत्त्याने अगोदरच केली होती. ज्योतिषशास्त्रातील आकडेमोडीनंतर त्याने याविषयीचा एक व्हिडिओ समाजमाध्यमांवर पोस्ट केल्याचा दावा करण्यात येत आहे. अनेकांना या मुलाच्या भविष्यवाण्या एकामागून एक कशा खऱ्या ठरत आहेत याचे फार कौतुक वाटत आहे. त्याने कोरोना महामारी, रशिया-युक्रेन युद्ध, हमास-इस्रायल संघर्षावर अचूक भाष्य केल्याचा दावा करण्यात येत आहे. कोण आहे अभिज्ञ आनंद? अभिज्ञ हा वीस वर्षांचा तरुण आहे आणि अकराव्या वर्षापासून ज्योतिषविद्येचा अभ्यासक आहे. तो मूळचा कर्नाटकातील म्हैसूर येथील रहिवासी आहे. तो सर्वात कमी वयाचा ज्योतिषी आहे. त्याने अवघ्या सातव्या वर्षी भगवद्गीता मुखोद्गत केली आहे. तो लहानपणापासूनच संस्कृत भाषा शिकत आहे. त्याच्या आईने त्याला नेहमी साथ दिली. अभिज्ञ याचे यूट्यूबवर चॅनल आहे. त्यावर त्याने अनेक व्हिडिओज अपलोड केले आहेत. त्यात त्याने अनेकदा भविष्यवाण्या सुद्धा केल्या आहेत. टीव्ही नाईनसोबत एका खास चर्चेत त्याने ज्योतिषी आणि संस्कृताचा मार्ग निवडण्यासाठी भगवान कृष्णाने मार्गदर्शन केल्याचे सांगितले. प्राजना ज्योतिष या स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून तो बाराशे मुलं आणि दीडशे संशोधकांना शिकवतो. या संस्थेची सुरुवात त्याने दोन हजार अठरामध्ये केली होती. अभिज्ञ याने केवळ बाराव्या वर्षी वास्तुशास्त्र या विषयात पदवी मिळवली आहे. शक्तिशाली भूकंप. थायलंड आणि म्यानमारमध्ये शक्तिशाली भूकंप आला होता. थायलंड आणि म्यानमारमध्ये मार्चमध्ये सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप आला होता. बँकॉकमधील एक बांधकाम होत असलेली बहुमजली इमारत कोसळली होती. या भूकंपात एक हजाराहून अधिक लोकांचा जीव गेला, तर तेवीसशेहून अधिक लोक जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. भूकंप होण्यापूर्वी एक मार्च रोजी अभिज्ञ याने त्याच्या यूट्यूब चॅनलवर जे भाकीत केले होते त्यात या देशांमध्ये भूकंपाची शक्यता वर्तवली होती. यापूर्वी त्याने दोन हजार वीसमध्ये कोविड, दोन हजार बावीसमध्ये रशिया-युक्रेन युद्ध, दोन हजार तेवीसमधील हमासचा दहशतवादी हल्ला, दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशातील सत्ता पालटाविषयी अगोदरच भाकीत केले होते. तर आता त्याच्या पुढील भाकिताविषयी पण चर्चा आहे. अनेक जण त्याच्या चॅनलला भेट देत आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.